रोकडिया नगर रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे, जय हिंद युवा क्रांती दलची मागणी. शेगाव शहरातील रोकडिया नगर या ठिकाणी नगरातील अनेक रस्ते हे पाण्यामुळे गढूळ पाण्याने बुजून चिखल मातीची तुडुंब भरलेली आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांना अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्यासाठी लवकरात लवकर रोकडिया नगर येथील दुर्गा चौक ते गौरव तायडे काळे यांच्या घरापर्यंतचा रस्ता नगर परिषद शेगाव यांनी ताबडतोब चांगला करून देण्यात यावा. यावेळी रोकडिया नगरवासी व जय हिंद युवा क्रांती दलचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रामुख्याने संस्थापक अध्यक्ष नागेश्वर पाटेकर, गौरव तायडे, नितीन पल्हाडे, आकाश पाटील, रवींद्र खेडकर, दादाराव वानखडे व असंख्य रहिवासी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी युवा क्रांती दलच्या वतीनं आवाहन केलंय की लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा येत्या आठ दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.